तर शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना यवतमाळमध्ये घडली आहे. एका मुख्याध्यापिकेनं तिच्या पतीचा खून करून विद्यार्थ्याच्या मदतीनंच मृतदेहाची विल्हेवाट लावली. निधी देशमुख असं या मुख्याध्यापिकेचं नाव आहे. शंतनू सोबत तिचा प्रेमविवाह झाला होता. मात्र शंतनू दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यानं तिनं विष देऊन त्याचा खून केलाय. त्यानंतर विद्यार्थ्याची मदत घेऊन चौसाळा येथील जंगलात त्याचा मृतदेह जाळून टाकला. अत्यंत थंड डोक्यानं तिने ही हत्या केली आहे. त्यासाठी शाळेतील अल्पवयीन विद्यार्थ्यांना भावनिकरित्या जाळ्यात ओढलं. मिशन UPSC 2030 या नावानं तिनं विद्यार्थ्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. रोज पहाटे ती मैदानावर विद्यार्थ्यांचा सराव घ्यायची. यातीलच 3 विद्यार्थ्यांची निवड करून निधीनं त्याचा गुन्ह्यासाठी वापर घेतला. या प्रकरणी पोलिसांनी निधीला अटक केली असून तिन्ही विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय.
जात होता आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दारू प्यायला जात होता त्या ठिकाणी तो आलेला नाहीये, अशी चर्चा आमच्यापर्यंत आली. आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूससाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की 13 तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही, तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली. तिने पॉयझन तयार केलं, त्या पॉयझन तिला 13 तारखेला पाजलं, त्याला दिलं. त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी, त्याचा उपयोग त्यांनी केला.
Zee 24 Taas.